ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आलेगाव येथील विजय बोचरे यांच्या कुटुंबियांशी भेट घेत संवाद साधला. विजय बोचरे हे ओबीसींच्या हक्कांसाठी लढणारे खरे योद्धे होते. त्यांनी अन्यायाविरुद्ध आपले प्राण अर्पण केले. त्यांच्या बलिदानाचा अपमान होऊ देणार नाही. ही लढाई आपण सर्व मिळून पुढे नेऊ, असं मत ॲडव्होकेट आंबेडकर यांनी मांडलं. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी आयुष्य झोकून दिलेल्या आणि ओबीसी जनतेच्या हक्कासाठी लढा देणाऱ्या आलेगाव येथील ओबीसी योद्धा विजय बोचरे यांनी एक ऑक्टोबरच्या पहाटे गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं संपूर्ण maharashtra हादरला. सायंकाळी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि अंजली आंबेडकर हे आलेगाव येथे दाखल झाले. त्यांनी बोचरे यांच्या घराला भेट देऊन पत्नी वर्षा, आई नर्मदा, मुली राणी आणि दीपिका तसंच भाऊ पुरुषोत्तम व राजेश बोचरे यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्यांनी कुटुंबियांचं सांत्वन करून आम्ही तुमच्या सतत पाठीशी असल्याचं सांगत त्यांना हिंमत दिली. यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य अर्चना राऊत, वंचितचे ज्येष्ठ नेते चरण सिंग, दिलीप ताजने, दिलीप काळपांडे, गणेश ढोणे, मंगल तेलगोटे, भारत चिकटे, विनोद बोचरे, पुरुषोत्तम बोचरे, रामा राखोडे आदींसह मोठ्या संख्येनं ओबीसी जनसमुदाय उपस्थित होता.